नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. माजी आमदार विलासराव जगताप व तमनगौडा रवी पाटलांची अखेर भाजपमधून हकालपट्टी. जगताप यांनी भाजपचा राजीनामा दिला होता, मात्र मंजूर केला नव्हता. जत प्रतिनिधी. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केलेले विधानसभेचे प्रचार प्रमुख तमनगौडा रवी पाटील व माजी आमदार विलासराव जगताप यांची पक्षातून अखेर हकालपट्टी करण्यात आली असून या संदर्भात भाजपचे प्रदेश कार्यालय सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी या संदर्भात लेखी पत्र पाठवलं आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांचा राजीनामा मंजूर न करता या दोन बड्या नेत्यांच्या हकालपट्टीमुळे आगामी काळात जत तालुक्यातील राजकारण रंगणार हे मात्र नक्की. विधानसभेचे प्रचार प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्रातील पहिली वॉर रूम जत येथे सुरू केली होती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या कामाची माहिती जनतेपर्यंत पोहोचली होती. त्यांना विधानसभेचे उमेदवारी देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट झाला. आमदार गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाराज झालेले तमनगौडा रवी पाटील यांनी काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात विधानसभेचे प्रचार प्रमुख रवी पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व मंत्री चंद्रकांत पाटील यांची शिष्टाई असफल ठरली होती. तमनगौडा रवी पाटलांच्या पराभवानंतर पुन्हा एकदा भाजपमध्ये मनोमिलन होते काय याकडे लक्ष लागून राहिले होते. मात्र या दोन बड्या नेत्यांच्या हकालपट्टीमुळे जत तालुक्यातील राजकारण रंगणार. डॉक्टर रवींद्र आरळी यांना एक न्याय व विलासराव जगताप यांना तमनगौडा रवी पाटील यांना न्याय का? 2019 साली भाजपचे उमेदवार विलासराव जगतापच्या विरोधात डॉक्टर रवींद्र आरळी यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. त्यामुळे माजी विलासराव जगताप यांचा पराभव झाला होता. त्यानंतर डॉक्टर रवींद्र आरळी यांना सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक पद देण्यात आले. त्यांची पक्षातून मात्र हकालपट्टी करण्यात आली नव्हती. माजी आमदार विलासराव जगताप व विधानसभेचे प्रचार प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांची हकालपट्टी करण्यात आली. डॉक्टर रवींद्र अरळी यांना एक न्याय व विलासराव जगताप व तमनगौडा रवी पाटील यांना एक न्याय का, असा सवाल उपस्थित केला जात आहे.